मी सचिन निवृत्ती डावकर सुळेवाडीकर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बैलपोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय सांगशाल या दिवशी?
बैलपोळा म्हणजे हा एकदम शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा सण मानला जातो. आम्ही हा सण आज परंपरेपासून बघत आलेलो आहे, वडिलांपासून खूप मोठमोठ्या बैलजोड्या आणि आता अजूनही पण पोळ्याचा सण म्हणजे एकदम आनंदात सकाळपासून बैलांना आंघोळी, धुणं, त्यांच्या शिंगांना कलर करणं, एकदम सकाळपासून दोन जापून तयारी चालू आहे बैलांची. खूप जल्लोषात सजावट झाली आज बैलांची. आणि आज बैलपोळा निमित्त पावसाचं पण आगमन झालेलं आहे दुपारी. एकदम आनंदात आणि पूर्ण हिरवगार वातावरण आमच्या सुळेवाडीमध्ये आहे. आणि डीजेच्या मिरवणुकीत सुद्धा बैल आहे, बैलांच्या पुढे घोडा आहे, पहिल्यांदी घोड्यामागे पूर्ण गावचे बैल आहे. एकदम असे रांगेमध्ये बैल पूर्ण गावाला मारुती मंदिर, महादेव मंदिर, शनी मंदिर, इकडे खंडेराव मंदिर, सगळ्या मंदिरांकडे सगळ्या बैलांनी दर्शन घेतलं. प्रत्येक मंदिरापुढे बैलाला नतमस्तक करतो आम्ही. आणि बैल हा एकदम शेतीसाठी आज पूर्ण दिवस वर्षभर कष्ट करत असतो. वर्षभर कष्ट करून आज बैलाचा सन्मान केला जातो. आम्ही आज या बैलांचे एकदम शतशः ऋणी, दिवसभर कायम वर्षभर कष्ट करतात.
खूप खूप धन्यवाद महाराज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
संपत नाही.
ने सर, तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगशाल आजच्या बैलपोळ्याविषयी?
का मानापानाचा सण आहे बैलांचा.
हो ना?
हो.
आणि आजच्या या त्यांना भेटतोय.
त्यांचा मान त्यांना भेटतोय.
आणि तुम्ही विशेषपणे आजच्या या ट्रॅक्टरच्या काळात सुद्धा बैल सांभाळताय, काय सांगशाल तुम्ही त्यांच्याविषयी?
आता जुनी परंपरा आहे ती, समजा त्यांचा मान त्यांना दिलाच पाहिजे. आपण मस्त आधुनिक साधनं केले, पण मग त्यांचा मान आहे, त्यांच्या मानासाठी आलंच पाहिजे.
बरोबर, आपण आलंच पाहिजे.
ही परंपरा थांबली नाही पाहिजे, इथून पुढे काही चालली पाहिजे बा.
चालली पाहिजे. पण बैल शेती परवडत नाही असं शेतकरी म्हणताय, तुम्ही काय सांगता? तुमचा काय अनुभव?
नाही, असं नाही, असं म्हणून नाही चालणार. कारण इथून मागं जे चालले, इथून मागं जो चाललो तर त्यांच्या जीवावर चाललो आपण.
हा
मग आता काल्पनिक काळानुसार शोध लागले ट्रॅक्टरचे, पण मग विषय असा आहे का त्यांच्याशिवाय काहीच नाही.
हा,
आता समजा त्याला खर्च आहे, तसं यांना खर्च नाही. आपण यांना कसताना टाकू तरी हे जगतील आणि आपलं काम करतील.
ट्रॅक्टर चालणार. हो,
समजा खिशात पैसा असला तरच ट्रॅक्टरवाला येऊ शकतो, असा विषय ना.
एकदम बरोबर,
तर तसं आपल्याकडे पैसा असो किंवा नसो, आपण हे कधी सोडलं तर आपलं काम करू शकतो.
एकदम बरोबर. खूप मोलाचा संदेश तुम्ही दिलाय आणि तुम्ही या काळात सुद्धा बैल शेती करताय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ये पटकन, ये घे. चल.
बैलपोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय सांगशाल बैलपोळ्याच्या निमित्ताने?
आज बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी आनंद उत्सव असतो आणि त्याचबरोबर ट्रॅक्टर आधुनिक पद्धतीने तंत्रयंत्र येतच राहतील आणि जातच राहतील, पण जी बैलांनी शेती केली जाते ती मजा कुठंच आपल्याला आजही जगाच्या पाठीवर कुठेही भेटणार नाही. त्याचबरोबर मी असं सांगेल का हा पारंपरिक उत्सव ही मजा जी गावाकडे असते ना ती कुठंच भेटणार नाही. आणि कधी कुठं तुम्ही किती ट्रॅक्टर आणा आणि किती तुम्ही आधुनिक तंत्र आणा, पण ती मजा कुठंच नाही. तुम्हाला आजही मी असं सांगू इच्छितो की मी भरपूर दिवसापासून शेती करतोय, पण याचं महत्व असं की शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलांनीच केली पाहिजे. कारण असं याचं जी मशागत केली जाते शेतीची तर ती एकदम आणि एकदम म्हणजे असं जास्त खोलीवर पण नाही आणि जास्त वर पण नाही, एकदम मापात पीक पण व्यवस्थित येणार आणि बळीराजाचा पाय लागल्यानंतर त्या शेतकऱ्याचं 100% सोनं झाल्याशिवाय राहत नाही. अशा पद्धतीने आमचा बऱ्याच दिवसापासून अभ्यास आहे. पण हे जनावर आपण कसं बिना भांडवली जास्त खर्चही नाही, त्यांना चारा टाकून त्यांचं पोटपाणी आपण भागू शकतो. पण ट्रॅक्टरला म्हणाल तर तुम्ही डिझेलही टाकायला लागतंय, प्लस तुम्हाला पैसा पण अवेलेबल करावा लागतोय, प्लस त्याचा मेंटेनन्स असणार आहे. तसं या जनावरांना मेंटेनन्स वगैरे हा शक्यतो जास्त नसतो. एखाद्या वेळी आजारी पडले तर पडले, ते पण पडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी का त्यांना तुम्ही एक हाक मारा, तो आपले जे विद्यार्थी असतात शाळेतले ते कसे मागं वळून बघतात तसं हे पण बघणार, कारण ह्यांना ही एक आपल्या मानव जातीची एक सवय असते. आणि दुसरी गोष्ट अशी सांगेल का आज खूप मजा येते, असा आनंद आणि असं हे वातावरण गावाकडलं कुठे बघायला मिळत नाही आणि खूप खुश आहे आज मी. आणि सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि आनंद घ्या आजच्या दिवशी. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
माने या वर्षी सार्वजनिक पोळा एकदम आनंदी आनंद उत्सव आहे.
काय बोलायचं मग? आनंदाचा उत्सव आहे.
त्याबद्दल आजच्या आनंद त्याबद्दल सार्वजनिक जनतेचे आभार.
पण दिवसेंदिवस पोळ्याचे जे बैल आहे ते कमी होत चालले, काय सांगशाल?
निसर्ग एक वर्षी असा पडतो का शेतकऱ्याला काहीच मिळत नाही आणि 2 वर्ष असा जातो का दुष्काळ दुष्काळ, पिण्याला पाणी पण नाही राहत.
एक वर्षी सुईचा पडतो आणि एक वर्षी उलटा पडतो.
त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले, चाऱ्यामुळं लक्ष्मी कमी झालेली आणि आधुनिक यंत्रणा जास्त वाढलेली.
आपल्या समोर आता गिरची जोडी आलेली आहे. खूप खूप छान जोडी यांनी आणलेली आहे. एक मिनिट. हो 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 हो. एक एक थोडं थांबा. आणि मागे खिलारी जोडी आहे. 2 मिनिटं आपण थांबवलेलं आहे. तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगशाल या बैलपोळ्याच्या निमित्ताने? नमस्कार, तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं नाव सांगा.
पंकज डावकर.
पंकज शेठ, तुम्ही खिलारी पाळले आणि आता हे समोर गिर आहे आणि आजच्या या बैलपोळ्याच्या निमित्ताने तुम्ही हे बैल शेती करणं कसं आहे त्याविषयी सांगा.
शेती करणं आपलं शेतकऱ्याचा धर्मच आहे शेती करणं.
पण ते आज यांत्रिकीकरणाच्या युगामध्ये ते कसं तुम्हाला शक्य होत आहे ते आम्हाला सांगा.
बैलांमुळे.
होत आहे?
हो.
पण बरेच शेतकरी बैल ठेवत नाहीये, त्याबद्दल मला प्रश्न विचारायचा आहे.
नाही. बैलांनी चांगली होती, ट्रॅक्टरनं चांगली होत नाही शेती.
बरोबर ना?
हो.
तुडवली जाते ट्रॅक्टरनी. आता समजा ओलं आहे तर होत नाहीये.
हो. हो.
म्हणजे तुमचा अनुभव पॉझिटिव्ह आहे.
हो.
तर गिर म्हणजे गिर जातीचे पाळले बैल, काय सांगशाल?
हो. गिर म्हणजे असे पाळले ते घरच्या गायचे.
हो ना?
जेल नाही हो, घरच्या गायचे.
म्हणजे घरी तुम्ही गिर गाय पाळलेली आहे. अरे वा, काय अनुभव आहे तुमचा शेतीविषयी?
हा, घरीच गाय पाळले, घरीच गाय गेले. शेतीविषयी काय नाही, बैलांनी कसं वल्ल्या चिल्ल्याचं चेवून जात नाही, काय नाही, ट्रॅक्टरने लई चेवून जातं, त्याच्यामुळे मग आम्ही बैलच ठेवलेले.
तुम्ही बैलच ठेवले आतापर्यंत?
हो, आतापर्यंत बैलच आहे आमच्याकडे.
म्हणजे कंटिन्यू बैल ठेवलेले तुम्ही.
कंटिन्यू बैलच आहे आमचे.
आता हे उरलेले शेतकरी असं म्हणू शकतो मी, बरोबर ना?
हो हो.
कारण आता छोटा शेतकरी सुद्धा छोटा ट्रॅक्टर घ्यायचा प्रयत्न करतो.
हो. हा, प्रत्येक जण ट्रॅक्टर घ्यायचा प्रयत्न करतो.
पण तुम्हाला पुन्हा एकदा या बैलपोळ्याच्या सणानिमित्त खूप खूप शुभेच्छा. अजून काही सांगू शकताय?
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
शेतकऱ्यांचा सण आहे तो.
नक्कीच शेतकऱ्याचा सण आहे आणि मोठ्या आदराने तुम्ही तो साजरा करताय, मोठ्या उत्साहाने तुम्ही साजरा करताय.
शेतकऱ्यांचा सण आहे. हो.
तुमचं पण खूप खूप धन्यवाद, कारण बैलाप्रती कृतज्ञता आज तुम्ही व्यक्त करताय. लोकांना जनावर म्हणजे हे जड झाले आजकाल, जे खरंच आवडच म्हणावं लागेल, कारण हे सोपं नाहीये.
आवड राहते प्रत्येकाची.
आज फायद्याशिवाय काही पाळणं लोकांना जमत नाही, नाही का? आज आपण गावठी गाई काढून टाकल्या, गावठी बैल सुद्धा काढून टाकताय लोक, पण तुमच्याकडे आवर्जून आता हे दोन खिलारी आहे, यांच्याकडे समोर दोन गिरचे प्रजातीचे बैल आहे, म्हणजे ही अभिमानास्पद गोष्ट आहे.
हो.
आणि तुम्हाला पुन्हा एकदा खरंच धन्यवाद देतो, तुम्ही पाळताय आणि तुमचं कौतुक सुद्धा करतो.
धन्यवाद.
Thank you. या.
बैल पोळ्यानिमित्त बोला, आत्ताचा पोळ्याचा काय अनुभव आहे तुम्हाला?
आता हा पोळा आनंदाचा पोळा आहे.
हा.
पोळा हौसाना झाला बैल.
बर.
हा, एकदम भारी.
पण जुन्या पोळ्याच्या आठवणी सांगा काही.
पोळ्याची काय आठवण?
जुन्या जुन्या.
जुन्या पोळ्या सारखाच पोळा चालू आहे.
चालू आहे ना?
हो.
आपल्या काय बदल नाही?
काहीच बदल होणार नाही.
आहे ना?
हा, इथवर काहीच बदल नाही.
वा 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 वा. पुढच्या पिढीला काय सांगशाल?
वरच्या पिढीला सांगा, मी गेला तर तुम्ही असंच तेच चला.
हो. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार.
पोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा शुभेच्छा.
हा, जरा जुना पोळा कसा साजरा होत होता तुम्ही जरा सांगा.
आमचा जुना पोळा लय टाईट साजरा व्हायचा आमच्यावाला.
हा.
बैल राहायचे मोकार, पळायचे कुईकडचे कुईकडे, माळावर साजवायचे, घरी आणायचे, मग तिथून पुढे ते मिरवायचे. रात्रीचे 8 वाजायचे, 10 वाजायचे बैलाला मिरवायला. आता बैल दुपारच मिरवायला लागली.
बैलच नाही राहिली.
बैलच नाही राहिले आता.
राहिलेच नाही.
आता ट्रॅक्टर आणावं लागते, ट्रॅक्टर आणावं लागते आता ट्रॅक्टर.
त्याला काय करावं?
हा, आता काय करायचं?
शोमध्ये दाखवावं लागलं.
हा, शो मध्ये बैल पहिले जसे आपण गाड्या पाहत होतो तसे आता बैल पाहायला जावं लागतील आपल्याला.
शो मध्ये.
हा, शो मधून पाहावं लागतील. हा, जसे गाड्या पाहत होतो तसे.
बैल.
हा, मग त्याला हा, माणसं बैल आता राहिली नाही ना आता.
माणसं
हा, मग.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
संपत कुराडे, राहणार सुळेवाडी.
बर, काय सांगशाल पोळ्याच्या? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पोळ्यानिमित्त. तुम्ही काय हा ना, छान.
खूप आनंद वाटतो असा.
तुमच्याकडं प्रत्येक वेळेला छान छान बैल असतात, या वेळेला खिल्लारी आहे.
खिलारी दरवर्षी पण राहत आपल्याकडं.
हा ना?
दरवर्षी पण खिलारी बैल राहत आणि आपल्याला तो एक नाद म्हणून आपण बैल ठेवतोय.
हा. हा ना.
कोणत्याही गोष्टीचा आनंद घ्यायचा.
आनंद घ्यायचा. तुम्ही बैल पाळून एक आनंद घेता वेगळा.
एकदा वेगळाच आनंद राहतो आपला.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या काळात तुम्ही.
हो, तुम्हाला पण तुम्ही घेतल्याबद्दल आमची.
नक्कीच अहो, एक महोत्सव आहे आणि त्या महोत्सवामध्ये तुम्ही सामील होत आहे, खूप खूप आम्हाला आनंद वाटतो.
या गोष्टीचा आनंद घ्यायचा नाही, मग शेतकऱ्यांनी घ्यायचा काय? त्यांचा जर सण आहे वर्षाचा तर त्यांचा आनंद करणं पूर्ण कोण आपल्याशिवाय कोण आहे त्यांना?
नक्कीच. आणि एक विशेष कृतज्ञता आहे, जो बैल आपल्या शेतामध्ये राबतो आणि तो या दिवशी तुम्ही त्याची कृतज्ञता म्हणून- हा.
मी एक सांगू एक इच्छा आहे की आपण जे ट्रॅक्टरनं 2 तासात जे काम होतं तर लोक त्याच्यामुळे ट्रॅक्टर घेतात, हे करते हे करताय.
हो.
तर आपले शेतकऱ्याचे जे बैल आहे, जे नक्कीच शेतकऱ्याचे जर बैलांचे जर वावरामध्ये खूर जर फिरले तर नक्कीच 2 पट धान्य शेतकऱ्याला मिळणार.
वा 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 वा. खूप खूप मोलाचा संदेश तुम्ही दिलाय.
माझी तर हीच इच्छा आहे का प्रत्येक शेतकऱ्याने ट्रॅक्टर तर ठेवाच तुम्ही, पण बैल पण प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या दारापुढं 1-2 बैल पाहिजेच.
बरोबर.
माझी विनंती शेतकऱ्यांना.
खूप खूप मोलाचे विचार तुम्ही दिले, खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला पुन्हा एकदा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण शुभेच्छा पोळ्याच्या.
पोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय सांगशाल तुम्ही या पोळ्यानिमित्त?
आमचा पारंपरिक पोळा हा आम्ही आहे तोपर्यंत करत राहणार असं आहे. अजून
पण आज बैल पाळणं खूप कठीण झालंय लोकांना, काय सांगशाल?
काय नाही, पण बैल पाळणं हा एक आज पोळ्याचा म्हणजे हा एक नवरदेव आहे.
हो.
त्याच्यामुळे हा पोळा म्हणजे हा जोरात झाला पाहिजे, हौसाने केला पाहिजे असे. त्याला काही लाजायचं काही शरम नाही. हा हौसानच केला पाहिजे, पुढच्या पिढीने केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. ही परंपरा ही टिकून राहावा आणि ही टिकलच अशी माझी इच्छा आहे आणि गॅरंटी आहे.
तुम्हाला पुन्हा एकदा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
Thank you. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव भाऊसाहेब युसुफ जाधव, सुळेवाडी, गाव सुळेवाडी. पोळा हा एक शेतकऱ्यांचा वर्षातला एक मोठा सण आहे. तो उत्सव म्हणजे आज शेतकऱ्याचा एक प्रत्येकाच्या जीवनामधला एक आनंद क्षण 12 महिन्याचा राहतो. या क्षणाचे आतुरतेने शेतकरी वाट पाहते आणि तो एकदम आनंदाने साजरा करतात. गावात पोरा मोडा पाळला जातो आणि मग त्या सणाच्या निमित्तानं सगळेच एकत्र येते, मग सगळे विचार व्यवहार सगळे मस्तपैकी साजरी होते.
बैलपोळा हा भारत हा एक कृषी प्रधान देश आहे. कृषी प्रधान देशामध्ये सर्वीकडे जिकडे तिकडे पाणी पाऊस यावर्षी भारतामध्ये चांगला असल्यामुळं सुळेवाडी या गावामध्ये अतिशय आनंदाने पोळा सण साजरा केला जातो. बैलाचं महत्व फार प्राचीन काळापासून शिवशंभू महादेवाचा नंदी म्हणून मानला जातो पोळा. तर बैल हा फार प्राचीन काळापासून आपलं एक दैवत आहे आणि त्या दैवताची पूजा या श्रावण अमावस्याच्या दिवशी केली जाते. शेतकरी वर्गात हा सर्वात फार मोठा आनंदाचा क्षण असतो आणि त्या बैलाला पुरणपोळीचा नैवेद्य देऊन जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण शेतकरी त्या घरामध्ये आज असतंय असं. धन्यवाद.
तुम्हाला पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बैलपोळा आपल्या इथे साजरा होत आहे, काय सांगशाल?
आनंदाने साजरा होतोय बैलपोळा दरवर्षी. हा पाऊस आनंदाने असला म्हणजे मग पोळा आनंदानेच होतो.
सुळेवाडी गावामध्ये अतिशय आनंदाने पोळ्याचा सण साजरा होतो. ज्यावेळेस संपूर्ण गावामध्ये सर्व पीक पाणी व्यवस्थित असल्यामुळं, सर्व विहिरींना भरपूर पाणी असल्यामुळे, यावर्षी चांगला पावसाळा असल्यामुळं यावर्षी अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आमच्या गावामध्ये पोळ्याचा सण साजरा होत आहे. सर्व गावातील आणि सर्व आपल्या राज्यामध्येच पूर्णपणे शेतकऱ्यांचा उत्साह हा भरपूर शिगेला पोहोचलेला आहे. त्यामुळे पोळा हा सण अतिशय शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा सण असल्यामुळे त्यामुळे खूप खूप आनंदात आपण सर्वजण साजरा करत आहोत.
आपलं नाव सांगा.
अशोक भगवंत जाधव.
बैलपोळ्यानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय सांगशाल तुम्ही?
हा खूप महत्वाचा सण आहे शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन वानले. आज पोळा सण आहे, हा मोठ्या ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पण आता पहिल्यासारखे एवढे राहिले नाही. आता बरेच जण ट्रॅक्टर यूज करतायत, त्याच्यामुळे बैल आता खूप कमी प्रमाणात राहिले. पण मग ही आपली परंपरा आहे, ती जोपासली पाहिजे. त्यामुळे जेवढे आहे तेवढे पण येत आहे आणि एक गावात उत्साहाचं वातावरण तयार होत आहे याच्यामुळे. तरी ग्रामस्थांना आव्हान आहे की त्यांनी अशा वेळेस एकत्र यायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, आपलं आमच्या युट्यूब चॅनल मध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगशाल बैलपोळ्याविषयी?
हे बैल वर्षभर आपल्या शेतात राबतात, त्याच्यामुळे त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यांचा एक आनंदाने उत्सव साजरा केला जातो आणि ते आपले एक मित्र आहे नाही का, त्या अनुषंगाने आपण बैलपोळा साजरा केला जातो.
पाणी पाऊस कसं काय ते सांगा.